पाठीमागे सारखा थोडं थोडं पाठीमागे सारखा.
शांत बसा, शांत शांत. अजून दोघं
काय नाही राहिलं माझ्या घरात, काय सगळं राहिलं नाही, काय सगळं राहिलं नाही. देवाने वाचवलं एवढंच म्हणायचं आम्हाला. हो काय घरी पडलेलं आहे त्याच्यावर इथून तो काय शिडी नाही घराला, गरिबीतनं तीन पोरीची लग्न करायची ही, त्याच्यामुळे काहीच नव्हतं. हो काय रान तर सगळं वाहून गेलं माझं, काय सगळं घरात परपंच राहिलेला नाही, काय नाही काय नाही. दोघं नवरा बायको देवाने तुम्हाला बघायला सगळ्याचे आशीर्वाद एवढंच राहिलं दोघं जण. काय सुद्धा राहणार खाली बघा तुम्ही, कुंकडी बघा, काय राहिलेलं नाही माझं सगळं, काय सगळं राहिलेलं नाही. देवानं वाचवलं एवढं. हा काय घराला पाणी धडकत होतं.
आम्हाला त्या दिवशी 4:30 वाजता सगळं धीर सुटला होता आमचा.
ओमराजे राजांना सांगितलं 5:30 4:45ला, दादा म्हणलं आमचा धीर संपला, म्हणलं आम्ही आता जातोय. त्यावेळेस ते म्हणलं तुम्ही घाबरू नका, म्हणलं आम्ही तुम्हाला हेलिकॉप्टर सोय केली. पुन्हा यांची विठ्ठल बाराते जी आहेत सर, त्यांची टीम आली, पण त्यांना सुद्धा हे वाहून जायला लागलं, त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा इलाज संपला. तहसीलदार साहेब नाही आले, कोणी नाही आलं किंवा कोणी आम्हाला असं कोरभर भाकरीचं सुद्धा कोणी काय दिलेलं नाही. हाय असं आम्ही नवरा बायको सगळेजण आम्ही तसेच असं हाय असे दोघे नवरा बायको.
ही आमची मालकीण एक होती, आम्ही सहा
चौघ जण, सहा जण, सहा जणच.
हा, नाही, ही एक पोरगा आहे की दुसरा आहे.
चौघ जण.
ठीक आहे, ही एक आहे.
ही तिघ जण होती, ही दोन महिला, अजून एक महिला, तीन महिला आणि तीन पुरुष ते होते.
आणि जनावर होती पाठीमागे बांधली.
जनावर होती, राहिली राहिली उगा मला राहिली.
जनावर राहिले.
यांची राहिली पलीकडली.
नशीब त्यांचं जनावरांचं.
दिलीप सुब्राव गायकवाडची दोन्ही जनावर गेली, परपंच सगळा गेला, आमचा सगळा गेला. एवढी कपडे एवढंच आहे आम्ही फक्त आता दिसायला तुम्हाला.
वस्तीवरच्या सगळ्या
घरात गेलं.
पाठीमागचं घर आहे ते दवा म्हशी माग पाठीमागे माझी म्हशी होती ते पाणी वसरल्यावर ते दिसते.
नशीब त्यांचं खायचं प्यायचं जनावरांचं म्हणून वाचले ते जनावर.
वाचलो.
हा, नशीब जनावरांचं नाही तर मग जनावर राहत नव्हती.
पाणी वसर
खायचं प्यायचं आयुष्य मशीनचं.
त्या दिवशी आम्ही सारखं फोन चौकड फिरवायचो.
शेवट त्यांना म्हणजे तिथं त्या बंगल्यावर उभा राहून धीर दिला, म्हणलं आलोय, म्हणलं काय
काहीच वाटत असतं ना, पाणीच कुठं बी दादा चौकट पाणीच आहे, पाणीच आहे सगळं.
धीर धरायचा.
हा.
भरपाई 100%
तेच की.
काय नाही राहिलेलं घरात.
सरका बाजूला, सरका जरा, बाकीचे जरा.
करून घ्यायचं सांगा.
एक फोटो घेऊ सगळ्यांनी.
धीर धरा, शांत राहा. होईल सगळं होईल, सगळं होईल. नुकसान भरपाई सगळं होईल.
तुमचं नुकसान काय झालं का?
सांगा त्यांना.
सगळं नुकसान झालं, काही सुद्धा राहिलं नाही. आम्ही असं असं आमच्या पावसात वर गेलो राहायला, काय सुद्धा राहिलं नाही. माल होता शिकत घरात, शेंगा ही भांडे कुंडे रोल सगळं गेलं काय.
त्याचं सगळं पंचनामा करा.
रेकॉर्डवर येऊ द्या. सगळं रेकॉर्डवर येऊ द्या. धीर धरायचं आहे, रेकॉर्डवर आल्याशिवाय काय मिळत नाही दादाचं म्हणणं आहे. हा, 100%.
मी बघायला नाही, मी बघायला.
धीर धरायचा, काय होत नाही. 100% नुकसान भरपाई घेऊ आपण.
काय नाही, मला नाही नुकसान किती काय वाटलं. आपण हाय तर आपण काय बी कमवू शकू. मीच गेला असतो तर कोण कमी होणार? काय करायचं आपल्याला? हा, आता तुम्ही नुसतं कोणतरी जाऊन बघा काय काय पडलं घरात, कसा माल इसकाटला.
काय नाही, सगळे घरात सगळं सगळं.
माल म्हणजे कमी नव्हता, कमीत कमी लाखी 6 महिने माझ्या मालावर एकटी जगली असती, इतका माल आहे. पण मी सगळं सोडून दिलं, आपण जगलो एवढं बास म्हणून. हा.
ही ताकद.
हा. आणि मी लावून वर चढवलं.
हे सरकार.
आपल्या.